तक्रारी की शेतीतलं उत्पादन कमी का झालं कमी काळ झालं कमी का मजुरी वाढत गेली ख... मजुरी वाढत गेली खतांच्या किमती वाढत गेल्या आणि त्या तुलनेत उत्पादन बोला जा दा, कमी झालं खताच्या किमती वाढत गेल्या मजूर वर्ग वाढत गेला आणि उत्पादन कमी झालं याच कारण काय दीजन बँड इट एज्युकेटेड मंडळी जरा ऐका आपल्या जमिनीमध्ये असणार पिकासाठी लागणार जे कॅल्शियम आहे मॅग्नेशियम आहे पाण्याचा पीएच आहे जमिनीचा पीएच आहे खतांमुळे आणि अतिरिक्त पाण्यामुळे आपल्या जमिनीची उत्पादन क्षमता कमी झाली हे तुम्हाला कधीही मान्य करावं लागेल आपण सगळेजण <स्थ> कांदे लावले पाणी भरायला गेला तर हा पठ्ठ्या पहिली सरी फुटेपर्यंत दुसऱ्या बारत येत नाही <स्थ> म्हणजे आपण त्या पिकाला लागणार पाणी त्या पिकाच्या जा कॅपॅसिटीपेक्षा जास्त देतो उदाहरणार्थ गाईला वासरू झाल्याबरोबर चाळीस जर पाजले तर संध्याकाळी वासरू पाजायचंच नाही राहणारच नाही तर पाहिजे काय त्याचं दूध पिण्याची कॅपॅसिटी किती आहे ते आपण पाहत नाही जसं आपण कांदे लावल्यानंतर त्या पिकाला लागणार पाण्याची त्या पिकाची कॅपॅसिटी किती आहे आपण वाफा भरून दिला बारा दिलं याचा अर्थ त्या पिकाला पाणी तितक लागत नाही खट टाकताना असं झालं आपल्या ज्या जमिनी आहेत महाराज या जमिनीमध्ये मुळात पाण्याचा पीएच आहे एज्युकेटेड लोक आहे का पाण्याचा पीएच आहे सात पॉइंट पाच पिकाला योग्य आपल्या सगळ्या विहिरींचं पाणी नऊ पॉइंट पाच दहा पॉइंट पाच म्हणजे आपल्या पाण्याचाच जा पीएच जास्त आहे एक दुसरी गोष्ट आपल्याकडे जी जमीन आहे त्या जमिनीमध्ये मॅग्नेशियम नाही कॅल्शियम नाही फॉस्फरस नाही आपण दोनशे साठ रुपयाचे युरिया एन पी के घेणार सटकन फुकून देणार पाणी सोडणार सलाईन देणार आपल्या जमिनीला खत जे दिलं जातं त्याच्यामध्ये तुम्हाला कॅल्शियम मॅग्नेशियम मिळत नाही याचं कारण काय तर आपल्या जमिनीला शेणखत आणि सेंद्रिय खतच नाही म्हणून ह्या कंपनीचं पहिलं कौतुक करावं की जे पोषक खत आम्हाला मिळेल पाहिजे हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे साठ रुपयाची डी पी घ्या काय आणि दोनशे सत्तरचा युरिया घ्या काय आणि काही घ्या ते किती जरी घेतलं तुम्ही तर ती कॅपॅसिटी नाही जमिनीची आपल्या जमिनीची कॅपॅसिटी नाही तर कंपनी वाले लोकांना सांगून ठेवतो हो शेतकरी वर्गाचं आमचे असं झालंय सगळे कुटुंब विभक्त होत चालले सगळे कुटुंब विभक्त चालले शेती जेवढीच्या तेवढीच आहे जरा ध्यानात घ्या आपण बी शेती तेवढीने तेवढीच आहे कुटुंब झालेली विभक्त वाहिले निघल्यामुळे प्रत्येकाला घर बांधायची पाळी आली आहे त्याच्यास ओढून गोठा बांधायची पाळी आली आहे सगळ्यांच्या जागा गोठ्यातन राहण्यातच गेल्या कांदे लावायचे कुठं हा शेतकऱ्याचा दहा वर्षाने प्रश्न आहे कारण आपल्या परिसरामध्ये अजून दहा वर्षाने दहा एकर जमीन असणारा शेतकरी हा सगळ्यात मोठा शेतकरी राहील कारण शे शेती कमी होणार आहे आणि शेतीवर उपजीविका करणाऱ्यांची संख्या वाढणार आहे उपजीविका करणाऱ्यांची संख्या वाढली आणि शेती कमी झाली आणि कमी झाल्यामुळं शेती झाली कमी उत्पा, उत्पादन तर त्याच्यापेक्षा कमी पण खाणारांची संख्या शेतीवर झाली जास्त आणि केमिकल युक्त खतांमुळे जमिनीची उत्पादन क्षमता झाली कमी आपण फक्त म्हणतो शेतकरी अर्थव्यवस्थेचा कणा आहे शेतकरी देशाचा आहे हे लिहायला छापायला क्लिप दे पुरतं ठीक आहे बस एक म्हणायपुरतं ठीक आहे शेतकरी अर्थव्यवस्थेचा कामा आहे शेतकऱ्यावरच सगळं अवलंबून आहे हे फक्त म्हणायचं आहे पण शेतीमध्ये जो प्रकल्प काढला यामध्ये पहिला प्रॉफिट आपल्याला हवणार आहे कि तो सेंद्रिय खत मिळेल त्यामध्ये जमिनीचा पीएच वाढेल उत्पादन क्षमता वाढेल दुसरी गोष्ट कंपनीवाल्यांना एक सांगतो आज जसं तुम्ही सगळे तालुक्यातले लोक एकत्र करून प्रकल्प उभा केला शेवटपर्यंत भूमिपुत्रांचाच आधार घ्या शेवटपर्यंत ह्या मातीतल्या माणसाची नाळ जुडून ठेवा आणि कधी प्रकल्प सरताना राजकारण विरहित प्रकल्प असावा <laughs> राजकारण आलं का त्या देवळाचं भिताड पडलं हा नियम आहे हा विनोद नाही हा विनोद कर शेतकरी हा सर्वसामान्य माणूस त्याला जस झुकवाल तसा तो तो आता माझ्या पुढे रंगला एखादा आमदार खासदार आला चाला त्याच्या मागे इंद्रीकर गेला उडत शेतकऱ्याचं काय शेतकऱ्याचा तुम्ही लोटा जसा लोटाल उद्या थोडी ही तुमची सीएनजी चालू झाली का उद्याला उत्पादनापेक्षा वाईनचं उत्पादन आमचा शेतकरी कुटुंब व्यवस्था सुधारण्याची संधी आहे स्वतः पाया <laughs> शेतकरी डळमळते दे। याच कारण आहे तो व्यापलेला आहे शेतकरी हा व्यापलेला आहे महाराज तो परत तुम्हाला शेतकरी फक्त गालावर हसताना दिसतो महाराज नाही तर त्याचं पूर्ण